वाहतूक संघटना संयुक्त महासंघ हे राज्यव्यापी आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि 3 तारीख रात्री 12 वाजेपासून सोलापुरात आणि पूर्ण राज्यात मालवाहतूक आणि पूर्ण चालक ठप्प बंद करणार असे ऑर्डर काढलेले आहे आणि सर्वांना विनंती करण्यात आलेली आहे. तरी पण आज जे पण लोकांनी गाड्या बंद केलेले आहे, मी त्यांना आवाहन करतो की आज गाड्या चालू ठेवा. 3 तारखे रात्री 12 वाजेपासून आपले सर्व गाड्या बंद राहणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.